नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो आहे. सुमारे 4 महिन्यापूर्वी मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं आणि तेही सगळ्या सोयऱ्यांसह, अशा या मागणीसाठी आपण 29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन करणार आहोत, असं मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांनी जाहीर केलं होतं. मात्र सरकारनं त्याला टाळाटाळ केली आणि आज 27 तारखेला Manoj jarange patil हे मुंबईकडं जाण्यासाठी अंतरवली सराटीतून निघालेले आहे. मात्र आता 29ला येऊन Manoj jarange patil आणि त्यांचे समर्थक मुंबईत आंदोलनच करणार हे समोर दिसताच मग महायुती सरकारच्या काही बगलबच्चांनी काल मुंबई उच्च न्यायालयात एक जनहित याचिका केली. या आंदोलनासाठी Manoj jarangeंना मुंबईत प्रवेश देण्यास मनाई करा, त्यांना आंदोलन करू देऊ नका असं म्हटलं. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं ना Manoj jarange पाटलांना काल नोटीस दिली होती ना नाही, फक्त जे जे ज्यांची याचिका होती त्यांचंच म्हणणं ऐकत फक्त आझाद मैदानावर Manoj jarange patil यांना विना परवानगी विना आंदोलन करता येणार नाही असा आदेश काल दिला होता. आणि मग मराठ्यांचा जनलोंढा जरांगेंच्या पाठीशी आहे हे चित्र आज ज्यावेळेस Manoj jarange patil Antarwali सराटीतून मुंबईकडे त्यांनी कूच करण्यास प्रारंभ केला त्यावेळेस दिसून आलं. त्यावेळेस Manoj jarange patil आणि सकल मराठा समाज यांनी सरकारकडे आझाद मैदानावर 29 ऑगस्ट 2025 पासून आम्हाला आंदोलनाला परवानगी द्या असा जो अर्ज केला होता तो अर्ज मंजूर केला. मात्र त्या अर्ज मंजूर करताना त्यात आडकाठी आणली ती आणलीच आहे, ती म्हणजे 29 ऑगस्टच्या मागे किंवा पुढे असं एकच दिवस, तेही सकाळी 9 वाजेपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलनास परवानगी देण्यात आली आहे. आणि ह्या परवानगी देतानाच अटी आणि शर्ती घातल्या आहेत. सर्वात महत्त्वाची अट आहे ती फक्त Manoj jarange यांनी त्यांच्यासह 5,000च कार्यकर्त्यांना तिथं येता येईल. त्याचबरोबर 5 चारचाकी वाहनं आणता येतील. आणि सध्या गणेशोत्सव चालू आहे, या गणेशोत्सवात मुंबईतील भक्तांना आणि सार्वजनिक गणेश मंडळांना कुठलाही त्यांच्या कार्यक्रमात अडथळा या आंदोलनामुळे येणार नाही अशी त्या अटी आहे. आता ह्या अटी तशा जाचक पण आहेत आणि तसंच सरकारनं आपल्या दृष्टीनं त्या हे केले आहेत. आता सरकारनं हा आज दुपारी हा निर्णय दिला आहे, त्यामुळं कोणी कुठं परत न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याचा प्रयत्न सायंकाळपर्यंत तर केलेला दिसून आलेला नाही. कदाचित उद्या परवा कोणीतरी अजून जे काडीमास्तर आहेत आणि जे ह्या आंदोलनाच्या बाबतीत आणि मुख्यत्वे मराठा समाजाबाबतीत ज्यांच्या पोटात सतत पोटशूळ उठतं त्यापैकी कोणीतरी जाणार हे मात्र निश्चितच आहे. आज आपल्या निर्धाराप्रमाणे सकाळी Manoj jarange patil यांनी अंतरवाली सराटी येथील मारुती आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन दोन्ही देवांचं दर्शन घेतलं. त्यानंतर गणपती बाप्पाची आरती केली, त्याची प्रतिष्ठापना केली आणि 29 ऑगस्ट 2023ला त्यांनी ज्या ठिकाणी पहिल्या वेळेस उपोषणाला ते बसले होते ते अंतरवाली सराटीतील ठिकाणावर आणि जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाच त्यांनी त्यावेळेसपासून एका ह्याच्यावर बसवला आहे तिथं ते गेले. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण केला आणि ते महाराजांपुढं नतमस्तक झाले आणि मग तेथून त्यांचा मुंबईला जाण्याचा दौरा सुरू झाला. मुंबईला जातेवेळीस त्यांनी त्यांची पत्नी आणि कन्या यांची भेट घेऊन त्यांना गुडबाय केला. त्यावेळेस पत्नी आणि मुलींना अश्रू अनावर झाले होते आणि हृदय पिळवटून टाकणारं दृश्य अनेकांनी त्यावेळेस पाहिलं आहे.
Manoj jarange patil यांनी जो त्यांचा मुंबईकडचा दौरा परवा जाहीर केला आहे, त्यात आज त्यांचा शिवनेरी किल्ल्याच्या तिथं मुक्काम आहे. पण हे अंतर अंतरवली सराटी ते शिवनेरी अंतर ते आता आज किती वाजता वाजेपर्यंत पूर्ण करतील हे सांगता येत नाही. कारण आत्ता अर्ध्या ते पाऊण एक तासापूर्वी Manoj jarange patil Antarwali ते सराटी ते पैठणजवळची वडवली हे 21 किलोमीटरचं अंतरच सध्या पार करू शकले आहे. कारण त्यांच्यासोबत एवढ्या मोठ्या संख्येनं वाहनातून पण समर्थक आहेत आणि त्यांच्या वाहनाच्या बाजूनं पायी चालणारे पण तेवढेच समर्थक आहेत. साहजिकच त्यामुळं रस्ता लवकर कटत नसावा हेही तेवढंच खरं, परंतु त्यांच्या मार्गावर जागोजागी जे त्यांचं स्वागत करण्यासाठी आणि त्यांना पाहण्यासाठी लोकांनीही केलं आहे, ती लोकं मात्र वाट पाहून पाहून थकली असणार हे निश्चितच. परंतु काही झालं तरी आपल्या मुलाबाळांच्या हितासाठी लढणारा झगडणारा असा मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil येणार आहेत, त्यामुळं ते कितीही वेळ वाट पाहायला तयार आहे. आता आज किती वाजता आणि कधी शिवनेरी किल्ल्यावर Manoj jarange patil आणि त्यांच्यासोबत निघालेला हा सकल मराठा समाज पोहोचतो याकडंच सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. आज गणेश मूर्ती ही विक्रीची दुकानं मोठ्या प्रमाणावर बार्शी नाक्यावर पण आहेत आणि त्यामुळं बार्शी नाक्यावर जिजाऊ चौकात हे असं वाहतुकीची कोंडी झाल्याचं आपल्याला दिसत आहे. लांबच्या लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या दिसत आहेत आणि त्या वाहनातून आलेली काही मंडळी गणपतीची मूर्ती खरेदी करण्यासाठी वाहनं रस्त्यावरच वेडीवाकडी लावतात आणि त्यामुळे ही कोंडी उद्भवते असं दिसतंय. धाराशिव शहरात पण वाहतूक कोंडी होते, त्याचा हा अनुभव आपण घेत आहोत.
दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित स्वरा तुंग कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गगरा, रुंझुन पुरे पवनी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीधर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनेणा, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय
जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय.
आज गणरायाचं संपूर्ण महाराष्ट्रात नव्हतं तर जगभरात आगमन झालं आहे. आजच्या चतुर्थीच्या निमित्तानं घरोघरी आणि सार्वजनिक गणपती मंडळं जी आहेत तिथं गणेशाची स्थापना करण्यात येत आहे किंवा केलेली आहे. आज आमच्याही घरी श्रीचं सकाळी 11, 11:30च्या दरम्यान आगमन झालं. नातू अर्जुन योगिता स्वप्नील शिंदे यानं गणपतीची मूर्ती पसंत केली, खरेदी केली आणि ती मूर्ती घेऊन आम्ही घरी पोचलो. घरी आल्यानंतर श्रीची थोडीफार आरास केली, त्या ह्याच्यात त्याची स्थापना केली. त्यानंतर श्री आरती करण्यात केली आहे. आज येरमाळा येथील जनहित पतसंस्थेत पण श्रीची स्थापना करण्यात आली आहे आणि श्रीची आज स्थापना झाल्यानंतरची आरती वल्लभ माशाळकर, जनहित पतसंस्थेचे सचिव घेवारे, जनहित परिवाराचे सर्वेसर्वा प्राध्यापक संतोष तौर, जनहित पतसंस्थेचे कर्मचारी आणि हितचिंतक मोठ्या संख्येनं तिथं उपस्थित होते. या आमच्या घरच्या श्रीची स्थापना आणि जनहित पतसंस्थेची स्थापना याचे व्हिडिओसोबत जोडतच आहोत आणि दररोज दोन्ही वेळेच्या यूट्यूबच्या व्हिडिओवर आपल्या घरातील स्त्रीचा आरास किंवा स्त्रीचा छोटा व्हिडिओ करून आम्हाला 9172642402 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. आपल्याही व्हिडिओला या गणेशोत्सवाच्या काळात आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवरच्या व्हिडिओ वार्तापत्रात स्थान देण्यात येईल, एवढं मात्र नक्की. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.